नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी यांच्यासाठी मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक सिंचन व तुषार सिंचनला 80% अनुदान दिले जाते आणि याच 80%च्या प्रतीक्षेत असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील हजारो लाखो शेतकरी यांच्यासाठी अतिशय दिलासादायक व महत्त्वपूर्ण अशी आजची बातमी आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 2019 वर्षापासून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबविल्या जात आहे. या योजनेअंतर्गत मागेल त्याला शेततळे, तळ्याचे अस्तरीकरण, कृषी सिंचनाचे साधने आणि यासोबतच तुषार सिंचन व ठिबक सिंचनसाठी केंद्र शासनाच्या अनुदानाव्यतिरिक्त 30% अनुदान आणि 25% पूरक अनुदान दिले जातं, ज्यामध्ये भूधारक शेतकरी यांना 75% व अल्पभूधारक शेतकरी यांना 80%च्या प्रमाणामध्ये तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन करता हे अनुदान दिलं जातं. मित्रांनो, या अनुदानाच्या संदर्भात आर्थिक वर्ष 2023-24 साठी 350 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये 350 कोटी रुपयाची तरतूद जरी या मुख्यमंत्री शाश्वत कृषी योजनेकरता करण्यात आली असली तरी आतापर्यंत या योजनेच्या अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आलेले नव्हते आणि यामुळे शेतकऱ्यांना या 55%च्या व्यतिरिक्त ठिबक सिंचन, तुषार सिंचनचे अनुदान अद्यापपर्यंत मिळाले नव्हते आणि यामुळेच राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये तुषार सिंचन व ठिबक सिंचन योजनेच्या बाबतीत पाहिजे तेवढा विश्वास आता राहिलेला नव्हता. त्याचप्रमाणे ठिबक सिंचन व तुषार सिंचनला फक्त 55%च अनुदान दिलं जातं असा समज देखील बहुतांश शेतकऱ्यांचा तयार झालेला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत जे पण शेतकरी ठिबक सिंचनच्या अनुदानासाठी पात्र केले जातात त्यांना अल्पभूधारक शेतकरी असेल तर 25% अनुदान व भूधारक शेतकरी असल्यास 30% अनुदान अशा स्वरूपाचे अनुदान या योजनेच्या माध्यमातून मिळत असते. यामध्ये शेततळ्याचे अस्तरीकरण मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी 75,000 रुपयाचे अनुदान देखील या योजनेच्या माध्यमातून मिळत असते. आणि आता मित्रांनो, याच योजनेअंतर्गत दोन बाबी करता, ज्यामध्ये सूक्ष्म सिंचन या बाबीसाठी 140 कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर याच योजनेच्या अंतर्गत 75,000 रुपयाच्या प्रमाणामध्ये अनुदान दिल्या जाणाऱ्या मागेल त्याला शेततळे योजनेसाठी 20 कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, या दोन्ही योजनेचे मिळून 150 कोटी रुपयाचे अनुदान आता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. आणि त्यामुळे आता बऱ्याच दिवसापासून तुषार व ठिबक सिंचनच्या अनुदानासाठी प्रलंबित असणाऱ्या शेतकऱ्यांना हे 80% अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे व त्यांना आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा हा शासन निर्णय होता. या अनुदानाबाबतची ही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नेहमीच शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन येण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.